अडीच ते तीन लाख मतांनी पडणार म्हणजे पडणार, ही शंभर टक्के काळ्या दगडावरची रेष आहे.
कोण?
विखे विखे सुजय विखे.
आता तुमचं काय म्हणणं?
अहो विखे ना, विखेच्या नुसत्या दवाखान्यात ज्यांनी ट्रीटमेंट घेतले त्याच्यावर ते निवडून येणार आहेत. हा, नुसत्या दवाखान्यातल्या ट्रीटमेंट घेतलेल्या पाच वर्षात जेवढ्यांनी ट्रीटमेंट घेतले ना तेवढ्या.
त्याची सगळी फसवा फसवी आहे. ही जी म्हणतात ना फोकाटे फोकाट, काही फोकाट नाही, सगळ्याचे पैसे घेतात, गोळ्याचे पैसे, सगळ्याचे पैसे. स्वतःचं फक्त पोट भरायचं काम चाललेलं आहे, बाकी काहीच नाही. साडेतीन लाखांनी पडणार म्हणजे पडणार,
हा, एक लाखाने आणखीन वाढला आता एवढ्यात. <laughs> हा, एक एक लाखाने, एक मिनिटाला एक लाखाने त्यांचं लीड वाढतंय.
लाखाने वाढतंय मतदान. या गावचे सरपंच देखील आपल्यासोबत आहेत. तर सरपंच काय सांगाल, आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत
काय नाही, भाजपला कोण मतदान नाही करणार आमची, तर कमी होईन पण कमी टक्केवारी होईन लईच बरं.
आणि निलेश लंके जर निवडून आले आणि त्यांनी जर कामं नाही केली तर
त्याला पर्याय राहीच ना त्यावेळेस, पण पाडता येईल ना.
त्यांना पाडायचं परत.
आम्हाला ना मी राजा जरी आला ना, अशी बंदूक लावली ना तरी मी बेत नसतो कोणाला. सत्य आहे तेच सांगणार. काय म्हणणं आहे?
म्हणजे निलेश लंके हा पर्याय म्हणजे भाजप नकोय, सुजय विखे नकोय म्हणून निवडलेला आहे का?
भाजप नको आहे, भाजप नको.
भाजप नकोय म्हणून का? म्हणजे सर्वसामान्य निलेश लंकेच्या जागेवर एखादा सर्वसामान्य माणूस उभा राहिला असता तर तुम्ही त्याला मतदान दिलं असतं का?
सुद्धा दिलं असतं, फक्त भाजप नको आहे आम्हाला बस. हम्म.
तरी निवडून आला असता.
सर्वसामान्य कुणी बी उभा राहू.
कुणी उभा राहून निवडून आला असता भाजपच्या विरोधात.
तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत कर्जत तालुक्यातील शिंदे या गावामध्ये. तर शिंदे या गावामध्ये लोकांची आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आता सध्या लोकसभेच्या निवडणुका देखील जवळ आलेल्या आहेत. निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी जोरदार लढत पाहायला भेटणार आहे. या गावातील लोकांच्या मनातील पुढील खासदार कोण हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर व्हिडिओला सुरू करण्या अगोदर एवढं सांगू इच्छितो की या जर तुम्ही नवीन असाल तर A P P Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्ही व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब करत नाही, ते सबस्क्राईबचं बटन आहे ते दाबा, म्हणजे कसं आहे पुढील व्हिडिओ आम्ही अपलोड केलेले सगळ्यात अगोदर तुम्हाला पाहता येतील. तर दादा, आपल्या भागात जास्त कल कोणाच्या बाजूने?
निलेश लंके.
निलेश लंके. बरं, कशामुळं बरं
निलेश लंकेंचे कामं चांगले आहेत.
नमस्ते.
हम्म. विखे विखे पाटलांनी आमच्यासाठी लई शि- शिक्षक काहीच कामं नाही केलेले लई. कुठं आपल्या आमच्या भागात कांदा जास्त असतो, त्या कांद्याचा कधी बुवा अं, विधानसभेत कधी असा उठाव नाही मांडला, बाजार कमी झालं तरी अशी पद्धत, त्यामुळं आम्हाला मोदीला द्यायचं नाही मतदान. हम्म.
तुमचं काय म्हणणं आहे?
निलेश लंके.
निलेश लंकेच. या गावची लोकसंख्या किती?
तीन हजार.
तीन हजार. बरं,
तीन हजार मतदान तीन हजाराच्या पुढे आहे,
आणि लोकसंख्या टोटल आठ हजाराच्या आसपास लोकसंख्या आहे या गावची.
आठ हजाराच्या आसपास.
तर जास्त कल निलेश लंके यांच्या बाजूने पाहायला मिळतोय. आता ग्राउंड लेवलला आपण रिपोर्ट घेतोय, तर जे लोक बोलतील तेच आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
शंभर टक्के निलेश लंकेला मत
शंभर टक्के निवडून येणार, शंभर टक्के निवडून येणार.
मतदान जास्त होणार निलेश लंकेला. हम्म.
अहो विखेंनी काय देणं दिलं नाही शेतकऱ्यावर. कांदा उलसा बाजार वाढायला लागला, निर्यात बंदी झाली तिकडे. काय बोलायला पाहिजे होतं ना शेतकऱ्यांच्या बाजूनी. दुधाला बाजार नाही. आता सगळ्यांचा कांदा उडाल्यावर निर्यात चालू केली, कुठं नव्याण्णव हजार काय मेट्रिक टन का काहीतरी. काय होणार त्यांनी चार दिवसात तर उडून जाईन. गेलं आमचं माल तवर फुकाट लुटून गेलं माल सगळं. त्याच्यामुळं मोदीला मतदान करायचं नाही.
निलेश लंके खासदार शंभर टक्के.
मोदी सोडून कोणी असो त्याला मतदान, मोदीला मोदीच्या मोदीला नाही द्यायचं, म्हणजे भाजपला करायचंच नाही आम्हाला.
म्हणजे म्हणजे निलेश लंके हा पर्याय म्हणजे अं, भाजप नकोय, सुजय विखे नकोय म्हणून निवडलेला आहे का?
हा, भाजप भाजप नकोय, भाजप नको.
भाजप नकोय म्हणून का? म्हणजे सर्वसामान्य निलेश लंकेच्या जागेवर एखादा सर्वसामान्य माणूस उभा राहिला असता तर तुम्ही त्याला मतदान दिलं असतं का?
सुद्धा दिलं असतं, फक्त भाजप नकोय आम्हाला बस.
तरी निवडून आला असता.
म्हणजे सर्वसामान्य कुणी बी उभा राहू,
कुणी उभा राहून निवडून आला असता भाजपच्या विरोधात.
तर या हे गावचे प्रतिष्ठित नागरिक आहेत, तर त्यांचे थोडक्यात तुम्ही तुमचं मत व्यक्त करा.
आम्ही काय मी काय राजकीय नाही नाही तसं नाही, राजकीय ह्याच्यावर देतच नाही काय प्रतिक्रिया.
असू दे, तसं काय अडचण नाही. नमस्कार.
नमस्कार.
राम राम. तर लोकसभेच्या निवडणुका आता जवळ आलेल्या आहेत, जुनी माणसं तुम्ही, तर तुमच्या मनातील पुढील खासदार कोण आहे?
आमच्या मनात होय आईला तुम्हाला राग येईन का रे?
नाही नाही, अजिबात नाही.
चा जुना आहे त्याचा आमदार.
जुना आहे तेच. बरं बरं बरं. कशामुळं बरं, त्यांचं कारण काय?
ते आम्हाला काय करतोय, डोल चालू आहे बरं का पोरं आम्हाला त्याने ते बा सतरा अठरा हजार रुपये वर्षाला देतंय, माल पाणी फोकाट देतंय. मग आता समजा तुझी इथं आम्ही भाकरी खाल्ल्यानं जर तुझ्या दाराला दगाड मारायला लागलो तर तू काय म्हणशील बरं? मग कोणाला राग आला तरी परवडतंय, पण आम्ही जातीने म्हातारी माणसं मतदान करणार.
म्हणजे आता हे शिंदे गाव आहे तुमचं, तुमचंच गाव आहे ना हे?
हा हा.
म्हणजे याच गावचे आहेत ना तुम्ही?
हा.
बरं, या गावची लोकसंख्या किती?
हे चार हजाराच्या भावतारी.
बरं बरं बरं, म्हणजे मतदान भरपूर आहे.
हा हा.
तर या गावात जास्त कल कोणाच्या बाजूने, म्हणजे तुम्हाला काय वाटतं?
कसं आहे सांग का, आता तुम्ही दोघं जण येतं, तुला आई आवडते त्याला बाप आवडतोय. हा, आम्ही जर म्हणलो भडव्या दोघांनी बी आई बापांनी जन्म दिला आणि तू तसा का म्हणतो बाप चांगला आहे आणि आई वाईट आहे, समजलं का? आता नवी तरणी जी आहेत ना, वडापाववाली, टोकड्यावाली, बनेलावाली, ती जी त्यांना देते आणि तिकडं जाते बरं का. आम्हाला ना मी राजा जरी आला ना अशी बंदूक लावली ना तरी मी बेत नसतो कोणाला, सत्य आहे तीच सांगणार. काय म्हणणं आहे? घ्या तुम्ही मुलाखत आणि लावा कुठं बी. हा जा संपलं.
या गावचे सरपंच देखील आपल्यासोबत आहेत, तर सरपंच काय सांगाल, आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत,
लोक काय नाही, भाजपला कोण मतदान नाही करणार आमची, तर कमी होईन पण कमी टक्केवारी होईन लई. हम्म.
कशामुळे बरं, असं कारण काय?
भाजप का या खासदारांनी कवा आमच्याकडे कवा बघितलं नाही, गावात आलाच नाही. एकदा साखर आलता पावशेर पावशेर घेऊन तेवढीच, परत काय त्याच्यावर कसलं काम नाही काय नाही. त्यामुळं
आता सध्या तुम्ही अं, जास्त या गावात कल कोणाच्या बाजूने पाहताय?
आता निलेश लंकेच्या.
त्यांचं कारण काय म्हणजे निलेश लंकेच का?
आहे एक गरीब घरातला माणूस एक करीन काहीतरी पुढे शेतकऱ्याचा प्रश्न मांडीन, बदल पाहिजे काही होईना.
त्यांची कामं आवडतात का तुम्हाला निलेश लंकेंचे?
त्यांच्या त्या ह्याच्यात त्यांच्या मतदार ह्याच्यात अं, संघात आहेत कामं, बघू कर करते ना कामं, काही होईना कळणार. ह्यांनी काहीच नाही केलं, त्यांना चान्स देऊन बघू एक बार.
आणि निलेश लंके जर निवडून आले आणि त्यांनी जर कामं नाही केली तर
मग त्याला पर्याय राहीच नाही त्यावेळेस, त्यांना पाडता येईल ना.
त्यांना पाडायचं परत.
इलेक्शन बंद होईल का मग? नाहीच नाहीच केली तर हा. नाहीच कामं केली तर होईल ना त्याला काही होईना.
आता सध्या रोहितदादा पवार, आपल्या कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्याबद्दल काय वाटतं?
चांगलं आहे काम त्यांचं. हम्म.
रोहित दादाचं काम रोहित दादाचं काम एकच नंबर आहे. हम्म.
या भागात काय काम आहे त्यांची?
आम सगळे काम आहेत रोहित दादांचे सगळे. हा, जे काय आमच्या अडचणीचे काम असते सर्वसामान्य ते रोहित दादा करतातच.
हा, त्याची फाईट घ्या, पलीकडची फाईट घ्या.
तळागाळाशी जाणारा माणूस.
बरं, आता लोकसभेच्या निवडणुका आल्या जवळ, तर तुमचा मनातील खासदार कोण पुढचा?
सुजय विखे.
सुजय विखे.
हां.
बरं, कशामुळे बरं कारण?
अहो त्यांनी इतकी मोठी कामं केल्यात रस्त्यांची, सगळ्यात मोठी कामं त्यांनी केलेत. आता हे लंके काय आम्हाला माहीत नाही, आमचा आणि त्यांचा काय संबंध नाही, काहीच नाही. तो माणूस तुम्हाला सांगतो दवाखाना असो कुणाचं काय असो फुकट सगळं करून देतात. एक फोन झाला तरी सगळं करून देतात.
हां,
कॅनलचं पाणी मागल्या पा अडीच वर्षात पाच पाणी आली, ह्या वर्षी अडीच दोन वर्षात सहा पाणी झालेत.
ती कोणी केली?
हे न राम शिंदे साहेबांनी.
म्हणजे तुमच्या मनातील पुढील खासदार सुजय विखे.
सुजय विखे.
बरं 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 लंकेंबद्दल काय प्रतिक्रिया?
लंके माहितीच नाही कुठं आहे, कोण आहे, कसला आहे, काय आम्हाला काय माहिती नाही, का बा संपर्क नाही किंवा काहीच नाही. बा ज्या माणसं कामं करतात त्यालाच ओळखणार ना, ज्याची ओळखच नाही त्याला कोण ओळखणार आहे.
विखेंबद्दल काय वाटतं?
विखे एकच नंबर येते, पहिल्यापासून त्यांचं एकच नंबर काम आहे.
हे कमीत कमी अडीच लाख, अडीच ते तीन लाख मतांनी पडणार म्हणजे पडणार. ही शंभर टक्के काळ्या दगडावरची रेष आहे.
कोण?
विखे विखे सुजय विखे.
आता तुमचं काय म्हणणं आहे?
अहो विखे ना, विखेच्या नुसत्या दवाखान्यात ज्यांनी ट्रीटमेंट घेतले त्याच्यावर ते निवडून येणार आहेत. हां, नुसत्या दवाखान्यातल्या ट्रीटमेंट घेतलेल्या पाच वर्षात जेवढ्यांनी ट्रीटमेंट घेतले ना तेवढ्या
त्याची सगळी फसवा फसवी आहे. ही जी म्हणतात ना फोकाटे फोकाट, काही फोकाट नाही. सगळ्याचे पैसे घेतात, गोळ्याचे पैसे, सगळ्याचे पैसे. स्वतःचं फक्त पोट भरायचं काम चाललेलं आहे, बाकी काहीच नाही. साडेतीन लाखांनी पडणार म्हणजे पडणार.
हां, एक लाखाने आणखीन वाढला आता एवढ्यात. <laughs> हा, एक एक लाखाने एक मिनिटाला एक लाखाने त्यांचं लीड वाढतंय.
लाखाने वाढतंय मतदान.
अहो तुम्ही सांगा, यांनी अहोरात्र यांची सेवा आहे. तुम्ही कुठं न लंकेने दोन दिवस कुठं कोविड चालू केलं, कोविडमध्ये किती पैसा काढला, काय सगळं शासनाचंच होतं ना, असं काय नाही ना त्यात. हां.
काय सांगाल तुम्ही? हा, नाही नाही, या चॅनल आहे, यूट्यूब चॅनल आहे, न्यूज चॅनल आहे. तुम्ही सा काय सांगाल आता निवडणुका जवळ आलेले तर सुजय विखे विरुद्ध निलेश लंके, तर तुमच्या मनातील पुढील खासदार कोण?
सुजय विखे.
कशामुळं?
कामं त्यांची चांगली आहेत. निलेश लंकेला कोणी ओळखतच नाही, इकडे आलेलेच नाही ते पहिले अगोदर कधी. पाहू आता काय म्हणजे इलेक्शनमध्ये, आहे का नाही.
तुमचं काय म्हणणं?
सुजय विखे.
सुजय विखेच. निलेश लंके का नको?
नाही नाही नको नाही, काय संबंध नाही ना, काहीच.
हा, अजून इकडे आलेलेच नाहीत ना कधी.
कार्यक्षेत्र नाही त्यांचं, हे कार्यक्षेत्र नसल्यामुळं मग आहे ना हा माणूस म्हणतोय की ना बा,
काम असल्यानंतर मग सांगता येईल ना बाबा सुजय विखे पाहिजे. अजून कामच नाही कुठली, नंतर कसं काय काय सांगता येईल त्यांची कामं कशी आहेत कशी नाही तर.
कारण नाही ना सुजय विखेंनी एक टर्म दिलेला आहे इकडं, तसं लंकेचं काय अजून आहे ना इकडं काय अं, कार्यच नाही अजून. म्हणजे समजा बा आहे माणूस चांगला आहे, कोविडच्या काळात आहे, त्यांनी समजा योगदान दिलंय थोडं, पण नाही ना ते आमच्या भागाचा काय संबंध तिकडं. हां असं.
या पुढे या, इथं काही लोक निवांत बसलेले आहेत, तर बोला तुम्ही आता, काय तुमचं म्हणणं काय?
काय निलेश लंके इकडं नाही, चांगला माणूस आहे.
निलेश लंके कशामुळं?
कोविड काळात चांगलं काम केलं त्यांनी, लोकांची सेवा केली. विखे पाटील निवडून दिले ना, आलेच नाहीत पाच वर्ष कुठंच.
आता अं,
जाहिरात बाजीलाच विखे पाटील होते, कुठं कामच नाही ना स्थानिक त्यांचं काय.
काय सांगाल तुम्ही?
काय लंकेच.
तुमचं काय म्हणणं? तुमचं काहीच नाही. बरं. दादा तुमचं मतदान नाही होय. नमस्कार दादा, काय करता तुम्ही आता?
नमस्कार. शेती.
शेती. तर शेतकऱ्यांच्या बाबतीत आता कसं सात सरकार आहे?
नाही, चांगलं नाही नाही.
म्हणजे आता तुम्हाला काय वाटतंय, पुढील नगरचा खासदार कोण होईल?
निलेश लंके.
कशामुळं?
नाही, चांगलं आहे, सर्वसाधारण माणूस आहे, शेतकऱ्यांच्या अडीनडीला धावून येणार आहे.
सुजय विखेंबद्दल काय वाटतं?
काहीच कामच नाही तो. नाही, आमच्या गावातच पाच वर्षात आला नाही तो.
कामं काहीच नाहीत का इकडं?
काहीच नाही, काहीच नाही.
काय काय म्हणतात, पाणी सोडले वगैरे.
कशाच पाणी? पाणी काय सोडलं ते नव्हतं अगोदर का पाणी येत नव्हतं काय? पहिल्यापासून पाणी येत आहे आणि ते येणारच आहे.
रोडचे कामं पण केलेत त्यांनी भरपूर.
अजिबात नाही, त्यांनी काय ते गडकरी साहेबांनी केलेत, त्यांचं श्रेय ह्याचं नाही काय, ती ह्याचं काहीच नाही काम.
त्यांच्याकडून काय अपेक्षा होत्या तुमच्या?
आमचं कांद्याचा बाजार ते त्यांनी नाही मांडला संसदेत मुद्दा. <clears throat> दुसरी काय अपेक्षा आहे त्याच्याकडून?
लंके नवीन चेहरा आहे, तर त्यांच्याबद्दल काय वाटतं, ते काम करतील का निवडून आल्यानंतर?
हो, शंभर टक्के करतील. हो, जनसामान्य माणसातला माणूस आहे तो, शंभर टक्के करतील. लंके साहेब ह्या वेळेस शंभर टक्के निवडून येणार. आमच्या गावातून जवळ सत्तर ते ऐंशी टक्के मतदान लंके साहेबांना होणार. पूर्ण कर्जत जामखेड तालुक्यातून भरपूर त्यांना लीड भेटणार. या दिवस दिले त्यांना, ह्यांना नको आता, <laughs> काही कामाचे नाही ते. हे फक्त आहे ना पाच वर्षात साखर आणि डाळ घेऊन आलते एक वेळेस, ह्याच्यापेक्षा जास्त त्यांचं काही काम नाही इथं. कांद्याचा मुद्दा वगैरे लोक मिले आरडू आरडू, त्यांनी संसदेत नाही मांडला, काय नाही काय नाही. नाही सरकारच नको. हे सरकार जर परत आलं ना, <clears throat> विरोधी पक्ष राहणार नाही एक बी. हे सगळे विरोधी पक्ष जेलमध्ये टाकणार आहे, यांची हुकुमशाही होणार. ह्यावेळेस जर यांचं सरकार आलं ना, डायरेक्ट हे हुकुमशाही लागू करणार इथून पुढं. हे याच्यानंतर इलेक्शनसुद्धा होऊन देणार नाहीत. हां, त्याच्यामुळं हे सरकार नको आहे.
आता या सरकारच्या बाबतीत पाहायला गेलं तर लोकांचं असं म्हणणं आहे की अं, जो राम को लाए हम उनको लाएंगे.
राम काय, आम्ही मराठीच, आम्हाला रामाबद्दल अभिमान नाही काय? राम आहे, देवदेवता सगळे मानते, सगळे आहे, पण देवाच्या ह्याच्यावर राजकारण कशासाठी? तुम्ही विकासाचं बोला ना काहीतरी. आम्ही काय रामाला मानत नाही, आम्ही रामाला मानतो, पण मतदान यांना नाही करू शकत. आम्ही काँग्रेस राष्ट्रवादीला मतदान, रामाला तर सगळेच मानतात, रामाला कोण मानत नाही, सगळेच मानतात. देवादेवताच्या नावावर थोडं राजकारण चालत असतं.
देवाला सगळेच मानतात.
नमस्कार.
आता राजकीय वातावरण पाहून काय वाटते
आता काय जो काम करीन त्याला मतदान करू.
तुमच्या मनातील काय?
आमच्या मला दादा गेल्या वर्षी सुजयदादा विखे होते, त्यांना मतदान केलं होतं गेल्या वेळेस केलं होतं, पण त्यांनी काय आता काम केलेलं नाही, त्याच्यामुळे यंदा काय त्यांना मतदान आता करायचं नाही यंदा तरी.
तुम्ही केलं तर
मग यंदा लंके साहेबांना मतदान करू. या पलीकडे आता एक तरुण कार्यकर्ता जरी म्हणलं तरी काय वावगं ठरणार नाही.
पुढे या, गाड्या आल्यात मागून.
आणि दुसरी गोष्ट अशी की बाबा तो सर्व सर्वसामान्य माणूस आहे, मग किती बी आपण मोठ्या माणसाला निवडून दिलं तरी तो शेवट शेतकऱ्यापर्यंत येणारच नाही. आणि त्यांच्यानंतर आ खासदार झाल्यानंतर किती विजिट दिले ते त्यांनाच विचारा, आणि त्यांनी किती निधी दिला आहे आमच्या गावाला ते पण विचारा. आणि करोना काळात लंके साहेबांनी जे काम केलं आहे ते कुठलंही काहीही त्यांच्या मागं बाबा डॉक्टर नाही काय नाही तरी बी सर्वसामान्य माणसांच्या मध्ये उभा राहून त्यांनी काम केलेलं आहे बाबा.
कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांच्याबद्दल काय वाटतं?
दादांनी काम केलेले ते. सगळ्यात मोठा प्रश्न पाण्याचा होता गेल्या वेळेस. ज्यावेळेस ते आमदार नव्हते त्यावेळेस आमच्या गावाला त्यांनी टँकर चालू केले ते आमदार होण्याच्या अगोदर. आणि सगळ्यात मोठा प्रश्न इकडं दोन महिने पाण्याचा असतो आणि त्यावेळेस दोन महिने पाणी त्यांनी दिलेलं आहे आम्हाला. आणि त्याला
स्वखर्चाने टँकर लावतात आमदार साहेब. ह्याच्या अगोदर राम शिंदे साहेब दहा वर्षे होते आमदार होते, पाच वर्षे मंत्री होते, कुठल्या गावात एक टँकरसुद्धा दिला नाही. हे रोहित दादा ग्रेट आमदार आहेत, ते जनतेतले आमदार आहेत. भरपूर
पाणी येते आता, आता तीन वेळेस पाणी येते,
तीन रोटेशन आम्हाला कुकडी कॅनलचे येतात.
आता तीन रोटेशन यायला लागले. आणि ते पण किती दीड महिने दोन महिन्याच्या टप्प्यावरच येतात, म्हणजे आम्हाला दुष्काळच जाणवत नाही. टँकर तर आता गरजेचाच नाही राहिला, एक रोटेशन एक्स्ट्रा त्यांनी सोडलं आहे आम्हाला.
ह्या भाजप सरकारला आहे ना सगळेच कटाळलेले आहेत. हे चार पाच जिल्हे आहेत ना, यांचे खासदार निवडून येऊ शकत नाहीत. इथं माढा आसन, शिरूर आसन, बारामती आसन, नगर आसन येऊ शकत नाही. यांचे खासदार आहे ना, ग्रामीण भागातला ह्यांचा एकही खासदार निवडून येऊ शकत नाही. कांद्याचे याचे प्रश्न आहेत
नुसतं मत नुसतं मोदीच्या नावावरती मत मागून जमत नाही. मोदी काय इथपर्यंत येऊ शकत नाही. जे आम्ही प्रतिनिधी दिलेले आहेत बाबा, खासदार असो आमदार असो, त्यांनी कमीत कमी आमची दखल घ्यायला पाहिजे होती.
कांद्याच्या विषयावर कधी बोलले का आपले हे लोकप्रतिनिधी?
शेतकऱ्यासाठी हे घातक आहे सरकार.
कांद्याचा विषय ह्यांनी एकही वेळेस मांडला नाही.
आता आता तुम्ही पाहताय सगळीकडेच अं, काय झालंय, भाजपच्या जागा जास्त आहेत आणि काँग्रेस राष्ट्रवादीच्या कमी आहेत. आता काय मग काय काय लोक म्हणतात की काय दहा जागा असले म्हणजे त्यांचा काय पंतप्रधान होणार नाही, आणि जरी दहा जागा आल्या तरी काय त्यांचे कामं होणार आहेत, ते तर संसदेत काय मुद्दा मांडणार आहेत, ह्याच्याबद्दल काय सांगाल?
हे काय झालेलं आहे, आपण आता आपली जी हुकुमशाहीच्या दिशेने आपण वाटचाल करू राहिलो. आता तुम्ही बघितलं असेल, आता तुम्ही अँकर आहेत म्हणून, जर आता नगरमध्ये जर बघितलं तर निलेश लंकेच्या नावावरती दुसरा एक उमेदवार त्यांनी उभा केला आहे, डमी उमेदवार, बरोबर आहे का?
घाबरले घाबरले ते. हे कशासाठी केलं हे कारस्थान त्यांनी? घाबरले ते, ह्यांना भीती वाटायला लागली, यांना पराभवाची भीती वाटायला लागली, त्याच्यामुळे घाबरले ते. त्याच्यामुळे डमी उमेदवार हे असं हे राजकारण करायला लागले ते हे विखे पाटील.
शशिकांत शिंदेच्या वरती आता कालच तुम्ही ऐकलं असन सातारची, त्यांच्यावरती कालच कारवाई करण्यात आली, बरोबर आहे का? मग हे जर निवडणुकीच्या दृष्टीने निवडणुका जाहीर झाल्याच्या नंतर जे काही कारवाई होते ती योग्य आहे का? मग हे सरकारशिवाय दुसरं कोणी करणार आहे का?
तर मंडळी, या ठिकाणी शिंदा गावातील लोकांच्या मनातील आपण कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढं सांगू इच्छितो की अ, या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही अपलोड केलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात अगोदर पोहोचतील.